नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. श्रीकृष्णाने एकदा खूप मोठी गोष्ट सांगून गेले, जर तुम्ही धर्म कराल तर तुम्हाला देवाकडे मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं असतं, मग समजण्याच्या पलीकडेही आपल्याला उत्तर मिळत जात असतं. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगतही वाढतच जात असते. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, माणसं येतात, माणसं जातात, घटना घडतात, इतिहास रचतात. काळ जातो, वेळ सरते, हाताची वाळू सुटून जाते, मग शिल्लक राहतं ते काय? हेच उत्तर शोधण्यासाठी एकदा जगून हे पाहायचेच असते. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतं जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतो. विचित्र आहे पण सत्य आहे. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचं पोतं उचलता येत नाही त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला ते विकत घेता येतं त्याला उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवाला किंमतही राहिलीच नसती. चांगले मित्र आणि औषधे हे आपल्याला आयुष्यातील वेदना दूर करायचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते पण मित्रांना नाही. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारे सतत दुबली आणि परावलंबी बनत जातात. लढणारे सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढण्याची फक्त तुम्ही हिंमत ठेवा. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदरही दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागत असतात. एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात.
नेहमी लक्षात असू द्या, जसं जात्याचा खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण हे घडलेच नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्राबंध गतीने फिरत राहिला तरी संकटे, चिंता, काळजी याचे पीठच होत असते. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. कारण ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओ. माऊली सांगतात, आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यातही शान आहे. कावळ्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, हे दुनिया दुकान आहे. जगणे निरंतर म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. नेहमी लक्षात असू द्या, मी स्वतःला विचारलं जीवन कसं जगावं, तर मला माझ्याच खोलीतून आवाज आला. छत म्हणालं, उच्च विचार कर. पंखा म्हणाला, डोकं शांत ठेव. घड्याळ म्हणालं, वेळेची किंमत कर. कॅलेंडर म्हणालं, काळासोबत चल. पाकीट म्हणालं, पैशाची बचत कर. आरसा म्हणाला, स्वतःकडे बघ. भिंत म्हणाली, दुसऱ्यांचं ओझं वाटून घे. खिडकी म्हणाली, बघण्याचा दृष्टिकोन बदल. आणि फरशी म्हणाली, जमिनीशी नेहमी जुळवून राहा. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ही ओझीच असतात. नेहमी लक्षात असू द्या, वाईट दिवस येतात तेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. पूर्ण दिवस तणावात जातो. सगळेच प्रश्न एकाच वेळी समोर येतात. वाटतं का माझ्याबरोबरच असं होतं. मन चिडचिड करतं, राग येतो आणि तो न कळत माणसांवर निघत असतो. पण हे दिवसही जातात, त्यांना थांबवता येत नाही, पण त्याहून स्वतःला सावरता येतं. कधी कोणी आपल्यासोबत असतं, कधी नसतं, पण शेवटी स्वतःलाच आधार द्यावा लागत असतो. कारण आयुष्य सुंदर आहे, फक्त काही दिवस कठीण असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट दिवस असतात पण आयुष्य नाही. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास तेथून भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा खूप फरक आहे. व एकीने राहा, यश हे आपल्याबरोबर मागेही नक्कीच येईल.
सांगून फार झाले, ऐकून फार झाले, चर्चेमधील मुद्दे सारे फरार झाले. मी सत्यमार्ग जेव्हा संगतीला जगाला मरावयास मजला अश्रू तयार झाले. विश्वास ठेवला मी होता कधी ज्यांवर, पाठीत मज माझ्या त्यांचेच वार झाले. केल्या इथे त्यांनी बघ कत्रीला फुलांच्या, तेव्हा कुठे फुलांचे गंधीत हार झाले. मी सोसले उन्हाळे अपमान अन भुकेचे, सारेच शब्द म्हणूनी ही धारदार झाले. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही नक्की सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका. कारण ज्यांना तुम्ही प पटलात त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होणार नाहीत. माणूस पण नोटासारखा असला पाहिजे होता. उजेडात घेऊन पाहता आला असता खरा आहे का खोटा आहे. नेहमी लक्षात असू द्या, नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं. स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. मागे सारे आठवून रडायचं नसतं. भविष्याचा विचार करून जगायचं असतं. क्षुल्लक संकटांना घाबरायचं नसतं. एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेने चालायचं असतं. कर्तृत्वातून माणूस घडतो हे नेहमी लक्षात ठेवायचं असतं. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो ना, तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्यांची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसांचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना. कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोडही करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोजचा तोच असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा. कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. स्वामी स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, दुर्लक्ष करायला शिका. जसे लोहाराच्या बंद दुकानात फिरता फिरता एक साप घुसला. तिथे सापाच्या रुचीची कोणतीही गोष्ट नव्हती. तिथे पडलेल्या एका करवतीमुळे त्याला खूप किरकोळ जखम झाली. घाबरून सापाने मागे वळून पूर्ण ताकदीने करवतीला चावलं. सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागले. पुढे सापाने आपल्या स्वभावाप्रमाणे करवतीला स्वतःला गुंडाळून, बांधून आणि गुदमरून मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहाराने दुकान उघडले तेव्हा त्याला करवतीभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो इतर कोणत्याही कारणास्तव नाही तर स्वतःच्या रागाचा आणि अहंकाराचा बळी पडला होता. कधीकधी अहंकार व रागाच्या भरात आपण इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण कालांतराने आपल्याला कळते की आपण स्वतःचे जास्त नुकसान केले आहे. कधीकधी आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी काही गोष्टींना, काही लोकांना, काही अपघातांना आणि कोणाच्या बोलण्याला दुर्लक्ष केले पाहिजे. स्वतःला लक्षपूर्वक दुर्लक्ष करण्याची सवय लावा. आव आवश्यक नाही की प्रत्येक क्रियेवर प्रतिक्रियाही दाखवावीच. नेहमी लक्षात असू द्या. माऊली बोलतात, सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला. अरे भक्ता, किती त्रास करून घेशील? कोण कसा वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचा याचा विचार कर. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास कर. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला तुम्ही सुरुवात करा. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेला निर्णय आपल्यालाच मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काहीच किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्यात, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका. कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे, ते म्हणजे आपले अनमोल जीवन. हे आनंदाने आणि तुम्ही सुखात जगा. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, शुद्ध दही पाहिलं की तोंडाला पाणी सुटतं, खाय खायचा मोह होता, पण तुमचा बुडवला की दही मोडणार, थोड्या वेळाने चोथा पाणी होणार हे ठरलेलंच. पण म्हणून ते मोडलेलं नाही तर at the end of the day ते आंबट होऊन जाईल. अजून काही दिवस तसंच ठेवलं तर खराब होऊन जाईल. मग उपयोग काय झाला परफेक्टली सेट झालेल्या त्या दह्याचा? आयुष्याचंही असंच असतं. दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य, पण ते आयुष्य तसंच सेट राहिलं तर त्यातील गोडी निघून जाईल, सपक होईल. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्यात दही नव्याने विरजायचं. आयुष्य जगायला तर हवंच, दिवसभर ते दही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये अनुभवायचं. कधी साखर घालून तर कधी मीठ, कधी कोशिंबीरीत, कधी जेवण तृप्त झाल्यावर ताक म्हणून. अर्थात कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्य पाचपट होतं. मात्र एक नियम काटकशाने पाळायचा.
पूर्ण दही संपवायच्या आधी रोज थोडं विरजण बाजूला काढून ठेवायचं. उद्याचं दही लावायला. मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात जगलेल्या लकवॉर्म क्षणांनी परत नव्यानं दही विरजायचं. रोज ही भट्टी जमेलच असं नाही, पण नसेलच समजा कधी, नव्याने सुरुवात करायची. मग त्याकरिता दुसऱ्यांकडून विरजण मागायची वेळ आली तरी त्यात कमीपणा नसतो. पण दही मात्र रोजच्या रोज ताजंच लावायचं असतं. माऊली आपल्याला सांगतात, मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काळीज लढता आलं पाहिजे. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसाही करता येतो, पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहतं, पण जरा झुकून वागताही आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आलं पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचं मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, ते भरभरून आपल्याला जगताही आलंच पाहिजे. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, आदर्श जीवन जगण्यासाठी चूक झाली तर मान्य करा, समोरच्याचे मत विचारात घ्यावा, चांगल्या कामाची स्तुती करा, आभार मानायला विसरू नका, मी ऐवजी आपण या शब्दाचा प्रयोग करा, सतत हसमुख राहा, दुसऱ्यांतील चांगले गुण ओळखा, कोणाच्याही व्यंगावर हसू नका, स्वतःची कुवत व ताकद ओळखा, टीका, तक्रार व बहिष्कार यात वेळ घालवू नका, कृतीपूर्व विचार तपासा, लोकांच्या खांद्यावर स्वतःचे अपयश लादू नका, क्रोधावर नियंत्रण ठेवा, अनंत मैत्री भावना जगू द्या, सत्याला चिटकून राहा, इतरांना चांगली वागणूक द्या, सुखांचा गुणाकार व दुःखांचा भागाकार करा, विचार करून तुम्ही नक्कीच बोला. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्याऐवजी त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसत असते. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला आपल्याला भागच पाडत असते. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यांपैकी आपण जे दुसऱ्याला देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे. म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेला नाही. तर आपण तर एक सामान्य जीवजंतूच आहोत.
शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरणाच्या वेळीस कोणी नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्वशक्तिमान होते, बाण लागला तेव्हा कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं असं कोणीच नाहीये. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. एक अप्रतिम कविता ऐका. एक जीबी माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. गुड मॉर्निंग, गुड नाईट सर्व काही होते. वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यातून देता येतात. वाटतील तेवढे पुष्पगुच्छही पाठवता येतात. अभिनंदन, स्वागत सर्व काही करता येते. श्रद्धांजली द्यायला मौनही धरता येते. सर्व कसे अगदी ऑन ऑनलाईन चालते. एक जीबी माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. फेसबुक, व्हॉट्सअप आणि काय काय चॅटिंगमधली मजा तुम्हाला कुठे माहिती. विनोद मस्ती असे की जयंती पुण्यतिथी, पोस्टचा वर्षाव होतो साऱ्यांच्या आधी. शाळेत नसेल शिकवीत एवढे ज्ञान मिळते. एक जीबी माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते. तसे भेटून बोलणे होत नाही आता फारसे, तुम्ही ऑनलाईन या, बोलू मग खूपसे. गेलात जवळून तर नमस्कारही करू नका, ऑनलाईन मात्र हाय हॅलो विसरू नका. थोडीशी व्हर्च्युअल दुनिया आता हवी हवीशी वाटते. एक जीबी माणुसकी आपल्याला महिनाभर पुरते. ऑनलाईन जग झाले याची नाही खंत, माणुसकी आटत चाललीय हे म्हणा सलंत. भावनांचाच ओलावा कोरडा झाला फक्त, समूहात राहूनही एकटं एकटं वाटतं. नुसत्या शब्दांनी हृदय कुठे हलते. एक जीबी माणुसकी आपल्याला महिनाभर पुरत असते. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, आयुष्य खूप सुंदर. नक्कीच नातं कुठलंही असो, त्यासाठी आपण घेतलेले एफर्ट्स, भावनांची केलेली गुंतवणूक महत्त्वाचीच असते आणि आपल्या व्यक्तीच्या चुका स्वीकारून घेणं हे आपलं काम असतं. पण जिथे तुमची किंमत नसेल किंवा समोरची व्यक्ती तुमचा फक्त आणि फक्त स्वार्थासाठी उपयोग करत असेल तर फरक नाही पडत ती व्यक्ती किती महत्त्वाची आहे. तिथून हसत हसत दूर होऊन जावं. कारण नातं कुठलंही असो, जी व्यक्ती तुमचा आधार करू शकत नाही, तुमचा स्वाभिमान जपू शकत नाही, ती तुमच्या सुखादुःखात तुमची साथ तरी काय देईल. म्हणून स्वाभिमान जपा. गर्व बाळगणारे अनेक येतील आणि अनेक जातील.
हिमालयाचं दुःख समजून घ्यायला हिमालयाएवढं काळीजही लागतं. त्याला बोलता येत नाही म्हणून त्याचं सर्वश्रेष्ठ काही कमी होत नाही. तुम्ही कौतुक केलं तरी तो तसाच दिसतो आणि तुम्ही नाव ठेवलं तरी तो तसाच दिसतो. तो कोणाशी भांडत नाही, कोणाला दुसऱ्यांविषयीचं तिसरं सांगत नाही. त्याला त्याची उंची माहिती आहे. तो कर्तव्याशी एकनिष्ठ आहे. तो एकमेव आहे म्हणून तो मत्ताही नाही. आजही कष्ट घेऊन त्यावर झेंडा गाडणाऱ्या लोकांची तो परीक्षा घेतो. त्यांच्यावर पोहोचण्यासाठी त्यांच्याशी आत बाहेर सलगी करावी लागते. हिमालय होण्यासाठी हिमालयाएवढं हे आपल्याला व्हावंच लागत असतं. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही आणि जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी ते कालांतराने पटल्याशिवाय राहतही नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. स्वामी भक्तांनो, स्वभावाला औषध नसतं, पण ते रोज घ्यायचंच असतं. अधीरातलं अ सोडून थोडं धीराने घ्यायचं असतं. संतापातला ताप सोडून मनाला संत करायचं असतं. मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. माझ्यातलं मी सोडून तिच्यातलं ती तिला जपायचं असतं. आपलं बोलणं सोडून कधी समोरच्याचंही ऐकायचं असतं. एकाच दिवशी नाही तरी हळूहळू बदलायचं असतं. थोडं थोडं का होईना पण रोज मात्र काहीतरी शिकत राहायचंच असतं. एकाचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजून हे घ्यायचंच असतं.
माझे
स्वामी सांगतात, आनंदाने जगायचे असेल तर दोन्हीच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी काय चांगले केलं आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केलं. कोणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असुरले यावरून लगेच हरवून जाऊ नये. मिळाली जाते ती वस्तू, व्यक्ती नसते. ट्रॉफी मिळेपर्यंतच तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. मिळाल्यावर एकदा किस घेऊन मग ती कपाटात ठेवून दिली जाते, धूळ खात पडण्यासाठी. विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीज खुणावत असतात. समोरच्याचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे की प्राप्तीचा आहे, जरूर बघावं. वागण्यात इच्छा आहे की ईर्ष्या आहे, जरूर निरखावं. स्वतःच व्यक्तीच राहू द्या, त्या ट्रॉफी बनू नका. नंतर मनस्ताप टळत असतो. निसटून चाललेलं काही हातास लागण्याआधी तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे? ओंजळीत येईल तितके आपले धरूनही आपणही चालावे. वेळेनुसार सार सारं काही बदलत जातं आणि फक्त पोकळी उरते. रित्या जागा नेहमी भरलेच असं नसतं. काही गोष्टी गेल्या की निघून जातात. त्यांना परतीचा मार्ग नसतो. निघून गेलेले सार बोचत असतं. त्यांची कमतरता भासत असते. कितीतरी प्रयत्न केला विसरायचा तरी त्या गोष्टी मागे उरलेल्या खुणा त्यांच्या नसण्याची जाणीव करून देत असते. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादांचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यांवर उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या.
स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीशी संवाद साधता यायला हवा. मौन हा हे न कुठल्या प्रश्नाचं उत्तर आहे ना समाधान. तुमची बाजू जर योग्य असेल तर ती तुम्हाला राखता आली पाहिजे. स्वतःचे वेगळे मत मांडता यायला हवे. तुमचा होकार, नकार आणि विचार तिघे स्पष्ट स्वरूपात प्रकट करता आला पाहिजे. जर सर्व गोष्टी मौनाने साध्य होत असल्या तरी माणसाला बोलण्याची किंवा ऐकण्याची कला कधीच अवगत नसती. म्हणून बोलायला शिका. कारण मौनाने गैरसमज निर्माण होतात तर संभाषणाने ते मिटत असतात. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, आज वळून चुकलंय. या जगात आपलं कोणीच नसतं. मनापासून जोडलेलं अनोळखी नसतं. आयुष्यात शेवटी परकंच ठरत असतं. खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, स्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, साधीसंधू व विश्वासघाती असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा नेहमीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांच्या मनात नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात बाकी आपण काही शिकू अथवा न शिकू, पण वा माणसं वाचायला नक्कीच शिकलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, काही लोकांचं किती छान असतं. आपल्याला वाटेल तेव्हा बोलायचं, वाटेल तेव्हा टाळायचं, वाटेल तेव्हा जवळ करायचं, वाटेल तेव्हा दूर लोटायचं. कोणाच्या अश्रूंची, कोणाच्या भावनांची, कोणाच्या अपेक्षांची, कोणाच्या अस्तित्वाची आणि कोणाच्या जीवाचीही फकीरच नाही कशाची. गुंतागुंता करून काही होत नाही. जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तुम्ही इथे राहणार नाहीत. मेल्यावर सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्यांच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.